राणे साहेब यांच्या
कणकवली येथील केंद्रीय मंत्री नारायण राणे संपर्क कार्यालयासमोर महायुतीच्या प्रचार कार्यालयाचा शुभारंभ पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते फीत कापून आज करण्यात आले.
माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. त्या प्रसंगी उपस्थित आदरणीय आमदार नितेशजी राणे साहेब.
तसेच केंद्रीय मंत्री नारायण राणे, जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला.
हम तुम्हारे भारतीय जनता पार्टीचा.
यावेळी आमदार नितेश राणे, भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय आगरे, माजी आमदार राजन तेली, राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हाध्यक्ष अबिद नाईक, जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, महेश सारंग, अण्णा कोदे, प्रकाश पारकर, बाळा जठार, बंडू हरणे, हर्षदा वाळके, भाग्यलक्ष्मी साटम, प्राची करपे, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख समीर प्रभुगावकर, प्रकाश सावंत तसेच भाजप सेना पदाधिकारी उपस्थित होते. Bureau news, Kokan live breaking, Kankavli.
मान्यवर अधिक पत्रकार, आज भारतीय जनता पक्षाचा स्थापना दिन आहे. त्या निमित्ताने ते औचित्य साध साधून आम्ही आमच्या कार्यालयाचं कार्यालयाचं उद्घाटन आज करणार आहोत. मी हे नारळ पहिला व्हायला आहे. आता रवी चव्हाण साहेब येतील, ते नारळी नारळी वाढवतील आणि उद्घाटनही फीत कापून करतील आणि त्यानंतर हे कार्यालयाचं रितसर उद्घाटन झाल्याचं ते जाहीर करणार आहेत. मी रत्नागिरीकडे माझी सभा तीन वाजता असल्याने मी रत्नागिरीकडे जाणार आहे. तेव्हा मी एवढंच म्हणेन की हे कार्यालय आमच्या भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि अजित पवार या आमच्या तिघांच्या महाआघाडीच्या तर्फे जो महायुतीच्या तर्फे जो उमेदवार असेल त्याचं हे कार्यालय असणार आहे. आणि म्हणून नाव जाहीर झाल्यानंतर सर त्या उमेदवाराचं या ठिकाणी काम सुरू होईल. आणि म्हणून आज उद्घाटन झालं, जर आमचे रवी चव्हाण पालकमंत्री जाहीर करतील, तूर्त मी रजा घेतो.